ती पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं की गेल्या काही दिवसापासून आमच्या गावचे जे पांदन रस्ते होते, मातोश्री पांदन रस्ते, ते 21-22 पासून त्या ठिकाणी मंजूर झाले होते. पण मंजूर झाल्यानंतर त्याच्यामध्ये सरकारनं त्या GRमध्ये अनेक वेळा बदल केले, त्याच्यामुळं ते लांबत लांबत 2024च्या रस्त्यांसाठी उधळले. मग या रस्त्यासंदर्भात बाकी तालुक्यांमध्ये आता मी महाराष्ट्रभर जेव्हा फिरतो तर बाकी तालुक्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी हे कामं मार्गी लागलेले आहेत. मग आपल्या तालुक्यामध्ये आपलं गावच का मार्गी लागलं नाही या संदर्भात मी आमच्या सरपंचांना विचारणा केली असता त्यांनी मला सांगितलं की आपली फाईल तहसीलला आलेली आहे देऊळगाव राजावरनं साबाकडनं, पण तिथे ती अडकलेली आहे. आणि म्हणून मी तहसीलला त्या दिवशी आलो. तहसीलला मी काय पहिल्यांदाच आलो नव्हतो, याच कामासाठी मी जवळपास 16वी वेळेस होती मी तहसीलला येण्याची. म्हणजे मी महाराष्ट्रभर अनेक वेळेस आंदोलन मोर्चामध्ये असतो, वेगवेगळ्या घटनांमध्ये मी सहभागी असतो, परंतु माझ्यासारख्या माणसाला 16-16 चक्रा या तहसीलमध्ये मारावं लागतात, ही मोठी गोष्ट आहे. आता ह्या पूर्ण घटनाक्रम मी तुम्हाला सांगतो. त्या ठिकाणी आल्यानंतर जे आपले तहसीलदार आहेत जयस्वाल साहेब, यांना मी भेटायला गेलो. 9 फेब्रुवारीचा अपडेटेड GR होता, तो GR मी त्यांना सांगितलं, म्हटलं साहेब असा असा GR आहे आणि या GR नुसार आपल्याला नवीन पांदन रस्ते करता येतात. ते त्यांच्या लक्षात बसलं. मी ते घेऊन बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर हे जे प्रभारी नायब तहसीलदार आहेत नागरिक, यांनी मला खूप झापलं की तुम्ही थेट तहसीलदारांना भेटले कसं काय. मग त्यावेळेस मी त्यांना खूप बोललो तिथं की तुम्हाला कुठला अधिकार आहे की मला तुम्ही तहसीलदाराला भेटण्यापासून वंचित ठेवता, किंवा तुम्ही तहसीलदारापेक्षा मोठे लागून गेले का, तुमची परमिशन मी तहसीलदाराला घ्यायची, ते पब्लिक सर्वंट आहेत, त्यांना कोणीही भेटू शकतो सामान्य नागरिक. मग त्यावेळेस त्यांच्यातून माझ्यात पहिला खटका उडला आणि इगो हार्ट झाला त्यांचा की हा मला उलटून कसा काय बोलला. त्यानंतर त्या दिवशी त्यांनी आमचं काम तर केलंच नाही, मग हे काम होतच नाही म्हणून मी आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे साहेबांना या संदर्भात माहिती दिली. शिंगणे साहेबांनी रेस्ट हाऊसला मिटिंग लावली. त्या ठिकाणी तहसीलदार जयस्वाल साहेबांना बोलून घेतलं, BDO साहेबांना बोलून घेतलं, नेमकं काम कोणाकडे आहे, कोणा काम केलं पाहिजे हे आम्ही त्यांना समजून सांगितलं. जयस्वाल साहेब हे काम करायला तयार नव्हते. त्यांना आम्ही चिखलीच्या तहसीलदाराच्या 200 प्रमा आणल्या, त्या 200 प्रमा त्यांना दाखवल्या. चिखलीचा तहसीलदार करू शकतो तर तुम्ही का करू शकत नाही असं आम्ही त्यांना सांगितलं. त्यानंतर ते राजी झाले. शिंगणे साहेबांनी त्यांच्याकडनं वचन घेतलं की बा इथं हो माणसाला तिथं नाही माणसाला, आताच काय ते सांगा. ते म्हणे काय हरकत नाही, करून देऊ. मग त्या दिवशी 6-7 वाजले होते, आम्ही त्या दिवशी घरी गेलो. दुसऱ्या दिवशी परत आलो. दुसऱ्या दिवशी आल्यानंतर त्या कॅबिनमध्ये गेल्यानंतर तहसीलदार साहेब नागपूरला गेले होते आणि हे जे प्रभारी नायब तहसीलदार होते या ठिकाणी ते पण नव्हते. मग आम्ही त्यांना फोन केला. फोन केल्यानंतर आम्ही गडबड यासाठी करत होतो की माझं काही वैयक्तिक काम मी करत नाहीये, मी काम करतोय गावासाठी, समाजासाठी, शेतकऱ्यासाठी. आचारसंहितेच्या आत आपल्या गावचा रस्ता व्हावा हा आमचा एक प्रामाणिक हेतू आणि म्हणून आम्ही एवढी गडबड करत होतो. आता आम्ही गडबड करतो यांना काय वेगळंच वाटेल.
मग त्यांनी त्या दिवशी मी त्यांना फोन केला, म्हटलं साहेब तुम्ही इथं नाही आहेत, तर ते म्हणले मी नागपूरला आहे, एक काम करा तुमचा आचारसंहितेचा विषय मी तुम्हाला बॅकडेटमध्ये काढून देतो. म्हटलं काय हरकत नाही, 50 किलोमीटरहून आम्ही आलो होतो, आम्ही कुठल्याही या एका फोनच्या समाधान घेतलं आणि 50 किलोमीटर परत वापस गेलो. दुसऱ्या दिवशी परत आलो, आल्यानंतर मी त्यांना तो पूर्ण सांगितलं, म्हटलं साहेब असाचा विषय आहे, रस्ते महत्वाचे आहेत, आम्ही लोकांना शब्द दिलेला आहे, सगळं मंजूर झालेलं आहे, GR आलेला आहे, फक्त आपली प्रमाणिक वर्क कोड जनरेट झाला की आमचं टेंडर लागेल, आचारसंहितेचा टेंडर होईल आणि आमचं काम मार्गी लागेल. तर त्यावेळेस ते म्हणे हेपा तुम्ही जास्त बोलू नका, मला कालची झोप आहे, मी काय ड्युटीवर नाहीये, मला वाटलं तर मी करेल नाही तर करणार नाही. मी म्हटलं बा तुमची ही भाषा बरोबर नाही, आम्ही 15 दिवसापासून प्रयत्न करू, आमचं काही वैयक्तिक काम नाहीये. मग अशा त्याच्यामध्ये थोडंफार आमच्यामध्ये झालं. मग मी म्हटलं बाबा हे ऐकत नाहीत, हे घराकडे चाललेत. जयस्वाल साहेब SDO साहेबाकडे मिटिंगला गेलेले होते. मग मी म्हटलं आता हे उद्धटवाणी बोलतोय, आता आपण शिंगणे साहेबांना फोन लावू. मग मी फोन उचलला, शिंगणे साहेबांना लावला. शिंगणे साहेबांना लावल्यानंतर आधीच्या ज्या घटना झाल्या होत्या की ते म्हणजे तुम्ही डायरेक्टच कसं म्हणताय प्रमाद्या, डायरेक्टच कसं म्हणताय प्रमाद्या. आता ती मिटिंगच आम्ही शिंगणे साहेबाला घ्यायला लावली होती आणि त्या माध्यमातून आमच्या सोबतच्या लोकांच्या प्रमा झाल्या होत्या, पण नेमकी आमचीच प्रमा काय आणली होती, तर आमच्या सोबतच्या लोकांनी आम्हाला सांगितलं का आम्ही पर्सेंटेज दिलं. आता ते लोक समोर यायला तयार नाहीत, परंतु आमच्या सोबतच्या प्रमा होत आहेत, आमचीच प्रमा राहते आणि ती फक्त जर पर्सेंटेजसाठी राहत असेल म्हणजे 4% त्यांना लागत होतं, अशा पद्धतीची मागणी त्यांची होती, इनडायरेक्टली होती. आता कुठलाही अधिकारी काय आपल्या समोर डायरेक्ट म्हणत नाही मला 4% द्या, पण जेव्हा आपली फाईल 8 दिवसापेक्षा जास्त तिथं अडखळू राहिली, ती पुढे धकूनच राहिली नाही, तर त्यावेळेस लक्षात येतो विषय की विषय कशासाठी थांबला होता. मग त्याच्यामध्ये मी म्हटलं गड्या मी लढणारा माणूस आहे, इथं कमिशन परमिशन मी देणार नाही. मी शिंगणे साहेबाला पूर्ण प्रकार सांगितला. शिंगणे साहेबांनी जयस्वाल साहेबांना फोन केला. जयस्वाल साहेब येणार होते ते आणि आम्ही यांना सोडून दिलं, बाबा यांना काय लोक लावते, उद्धटवाणी बोलतायत. परंतु यांची इतकी अरेराई झाली की ते म्हणजे तुम्ही कसं काय आमदाराला फोन लावला, त्याच्या आधी 2 दिवसाआधी म्हटले होते तुम्ही कसं काय तहसीलदाराला भेटायला गेले. आता तसं पाहिलं तर हे प्रभारी नायब तहसीलदार आहे. मुळामध्ये जो माणूस MPSC देऊन तहसीलदार होतो त्याला त्या तहसीलदार पदाची किंमत असते. या बाबू लोकांना तहसीलदार पदी जेव्हा बढती दिल्या जाते त्यावेळेस त्यांना त्या पदाची गरिमा टिकवता येत नाही आणि मग ते सामान्य माणसाला छळतात. मग त्यावेळेस त्यांनी आमदाराकडे जा, खासदाराकडे जा का तहसीलदाराकडे जा, तुझं यापुढे या ऑफिसमध्ये कुठलंच काम होणार नाही अशा पद्धतीने ते मला बोलले. म्हटलं इतके उद्धटवाणी बोलतायत, मग मी त्यांना रेकॉर्ड करायला लागलो. रेकॉर्ड करणं हा आपला अधिकार आहे, त्या पद्धतीने त्यांना रेकॉर्ड करायला लागलो. तर माझ्या फोनमध्ये त्या रेकॉर्डिंग आहेत, मी तुम्हाला ते दाखवतो की बुवा एखादा पदसिद्ध अधिकारी किती कायदा हातात घेतो हे तुम्ही बघू शकता. त्यांना मी रेकॉर्ड करताना ते काय बोलले, साहेबाकडे चला. म्हटलं साहेबाकडे चला. हे बघा आता हे. मला अधिकार आहे.
तू फोटो काढू नको, तू फोटो काढू नको विनाकारण.
ही कुठली भाषा आहे तुमची? हा, चला साहेबाकडे चला.
चाल तू साहेबाकडे चाल बरं. विनाकारण काय
तुम्ही जोडपे कोणाला ढूंढ दिला?
देता आम्हाला देता. तू फोन बंद कर पहिला ते.
त्यांनी पहिल्यांदा मोबाईल हिसकला, आपटला. आता मी तुम्हाला दुसरी रेकॉर्डिंग दाखवतो. ही दुसरी रेकॉर्डिंग आहे ज्यावेळेस त्यांनी माझ्या फोनच्या ढिंगड्या ढिंगड्या केल्या.
याच्यामध्ये ते स्पष्ट बोलतायत की मोबाईल बंद कर नाही तर झोडपे ठेवून देतो. काका सोबत होते, काका माझ्या साईडला माझा की झोडपे तुम्ही कोणाला ठेवून देता, बरोबर आहे. आता तो हाच फोन आहे, हा फोन मी रिपेअर केला कारण की मला ते व्हिडिओ या फोनमुळेच मला त्या व्हिडिओमुळेच मला जामीन मिळालेला आहे. हा फोन तुम्ही बघू शकता, वन प्लस आहे, 35,000चा फोन आहे. मग एखादा पदावरचा नायब तहसीलदार प्रभारी जरी असला तरी तो तहसीलदारच असतो, तो व्यक्ती इतका कायदा हातामध्ये घेतोय. त्याच्यानंतर त्यांनी मला धमक्या काय दिल्या की मी फाईल फाडतो, फाईल फेकतो आणि तुझ्या विरोधात 353 दाखल करतो. माझ्यासोबत इथे बरेच शेतकरी होते, आजूबाजूचे बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी जमा झाले होते. त्यानंतर आम्हाला धक्काबुक्की करण्यात आली आणि शेतकऱ्यांना सुद्धा, माझ्यासह शेतकऱ्यांना धक्काबुक्की करण्यात आली. आता संपूर्ण प्रकार त्या ठिकाणी घडला. घडल्यानंतर आम्ही तिथंच होतो, त्या ठिकाणी आम्ही इतर सगळ्या शेतकऱ्यांशी बोलत होतो. तर शेतकरी म्हणत होते की प्रचंड त्रास आम्हाला या तहसीलचा आहे, कारण की आपला तालुका जर बघितला तर आपलं जिजाऊ जन्मस्थळ आहे, जिजाऊ जन्मस्थळामुळे आपल्याला तालुका प्लेस आहे. परंतु आपण जर आमच्या साखरखेड्याच्या पलीकडचा भाग जर बघितला तर 65 ते 70 किलोमीटरवर माणूस एका सहीसाठी इथून परत जातो, परत 70 किलोमीटर परत येतो. मग माणसाला काय वाटतंय, नागरिकांना काय वाटतंय की बाबा एक सहीसाठी जर परत यायला लागतंय, 200-300 400 रुपयाचं पेट्रोल जातंय, तर त्या ठिकाणी ते लोक काय करतात, बाबा जाऊ तिकडे घ्या तुमच्या मड्यावर घाला आमचे 500 रुपये, आणि मग 500 1000 रुपये किंवा 600-700 रुपये दिले की एका मिनिटात त्या ठिकाणी काम होतं. तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही, तुम्ही माझ्यापेक्षा इथंच राहणारे लोक आहेत. मुळामध्ये आता हे सगळं झाल्यानंतर कर्मचारी संघटनेनं लगेच कामबंद आंदोलन केलं. साळवे साहेब त्या ठिकाणी आले होते, तुम्ही होते. कामबंद आंदोलन केल्यानंतर हे पूर्ण लोक पोलीस स्टेशनला आले. पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्या ठिकाणी पोलिसांनी एक दुसरी बाजू जाणून घेणं गरजेची होती किंवा समोरच्या व्यक्तीवर जे काय 353 दाखल करायचा हा अधिकारी म्हणतोय, तो समोरचा व्यक्ती काय करतोय, तो का गुंडा आहे का तो मावाली आहे का त्याच्यावर आधी केसेस आहे, त्याचं बॅकग्राऊंड, माझं बॅकग्राऊंड पोलिसांनी जाणून घेणं गरजेचं होतं. परंतु पोलिसांनी अर्ध्या घंट्याच्या 353, 323, 332, 504 या कलमावर ठोकून दिल्या, गुन्हा ऑनलाईन झाला. त्यानंतर जेव्हा मी काउंटर तक्रार द्यायला गेलो, त्यावेळेस काउंटर तक्रार देत असताना डायरेक्ट मला उचलायची भाषा त्या ठिकाणी झाली. आणि मग म्हटलं आता इथं जेलमध्ये सडल्यापेक्षा आपण बाहेर राहून न्याय घेऊ शकतो आपल्याला, म्हणून मी तिथून पळून आलो. पळून आल्यानंतर मी ऑनलाईन तक्रार दिली, त्या ऑनलाईनचा स्टेटस काय दिसत नाहीये. त्यानंतर मी भूमिकेत होतो, हा फोन मी नीट केला. हा फोन नीट केल्यानंतर हे जे व्हिडिओ आहेत माझ्याकडे, या व्हिडिओचे पेनड्राईव्ह मी आमच्या वकिलांना दिले. वकिलांनी ती बाजू त्या ठिकाणी मांडली. ती जो विषय आहे की तहसीलदारांना प्रमा करून ठेवलेली होती जयस्वाल साहेबांनी शिंगणे साहेबांच्या म्हणण्यानुसार, परंतु यांना कमिशन पाहिजे होतं म्हणून यांनी ती प्रमा अडवून धरली होती आणि आम्हाला म्हणत होते की थांबा तुमचं काम होत नाही, म्हणजे या आडीवाडी त्या कमिशनसाठीच घेत होते. ती प्रमा 1 तारखेला झालेली आहे, वाद आमचा 6 तारखेला झालेला आहे. ही प्रमा 1 तारखेला झालेली असताना ती आम्हाला देत नव्हते. याचा अर्थ सरळ सरळ होतो की त्यांना आमच्याकडनं कमिशनच पाहिजे होतं. मुळामध्ये मी काय मागणी केलेली आहे माझे, आता काल मी परवाला मी माझा जामीन घेऊन सिंदखेडराजा पोलीस स्टेशनला गेलो. त्या ठिकाणी मी पोलिसांना सांगितलं की तुम्ही माझा FIR घ्या, तर ते बोलले तुम्ही आरोपी म्हणून या ठिकाणी आलेले, आधी तुमची प्रोसेस होत्या. म्हटलं काय हरकत नाही, मग प्रोसेस होत्या आमची पूर्ण जामिनाची ती प्रोसेस त्यांनी करून घेतली. मी म्हटलं आता तर तुम्ही माझी तक्रार घ्या. माझी तक्रार घ्यायला ते API तिथले म्हणाले की मला जरा ठाणेदाराशी बोलावं लागेल, आडेवेडे घ्यायला लागले. मी आमच्या आमदारांना फोन केला, म्हटलं हे तक्रार घ्यायला मागं पुढं करतायत. आमदारांना त्यांना फोन केला, त्यांनी ते थोडं प्रेशर घेतलं, परंतु माझ्यावर गुन्हा दाखल करत असताना अर्ध्या तासाच्या दखलपात्र 353 आणि 504 सारखे गुन्हे दाखल केले. परंतु संबंधित अधिकारी प्रभारी नायब तहसीलदार असताना पूर्ण फोन फोडतोय, अंगावर चालू चालू येतोय, लालबुंद झालेला आहे, त्याच्यामध्ये त्याचे डोळे वगैरे दिसते, अशा व्यक्तीवर मात्र त्यांनी अदखलपात्र गुन्हे त्या ठिकाणी दाखल केले. म्हणजे पोलिसांनी असा भेदभाव करणं हे संयुक्तिक नव्हतं. मी कुठल्या जातीसाठी भांडत नाही, माझी जात शेतकरी आहे. मी माझं तुम्ही पूर्ण बॅकग्राऊंड जर चेक केलं, माझं शिक्षण जर बघितलं तुम्ही, मी अतिशय कर्जबाजारी शेतकऱ्याचा मुलगा आहे. माझं 11वी 12वी क्रॉप सायन्समध्ये झालेलं आहे. माझं नागपूर गव्हर्नमेंट ॲग्रिकल्चरमधून एज्युकेशन झालेलं आहे. त्याच्यानंतर मी त्या ठिकाणी आंदोलन मोर्चे, कृषी योद्धा फाउंडेशन महाराष्ट्रभर मी काम करतो. 1,95,000 फॉलोअर मला आहेत. आज जर तुम्ही बघितलं हे सगळं झाल्यानंतर यवतमाळ जिल्हा असेल, मराठवाड्यातले शेतकरी असतील, आपले चिखली भागातले असतील, या शेतकऱ्यांनी कलेक्टरांना निवेदन दिले, कलेक्टरांना सह्याचे पत्र दिले की अशा पद्धतीनं सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या एका नवख्या तरुणावर जर अशा पद्धतीचे गुन्हे दाखल होत असतील तर कोणी समाजासाठी पुढे येणार नाही, शेतकऱ्यांसाठी पुढे येणार नाही. आणि इथं सरळ आणि स्पष्ट आणि क्लिअर दिसतंय की या अधिकाऱ्यांना मला सांगून किंवा 353 तुमच्यावर दाखल करतो, फाईल फेकली म्हणून. फाईल कधी मंजूर झाली 1 तारखेला, हे कधी फेकली म्हणतायत 6 तारखेला. म्हणजे यांचं सगळं खोटं त्या ठिकाणी दिसतंय. पण तरी सुद्धा पोलीस प्रशासन त्यांना एक सरकारी कर्मचारी म्हणून म्हणताय तर कसं काय का ते त्यांना पाठीशी घालतात मला कळत नाही. मी त्याच्यामध्ये मागणी केलेली आहे की ते जे CCTV आहेत, जो काय थोडाफार प्रकार माझ्या याच्यामध्ये झालेला आहे, मग ते CCTV मध्ये पूर्ण प्रकार रेकॉर्ड झाला असेल की नाही? माझं म्हणणं तेव्हाही होतं की माझी तेव्हाही सामंजस्याची भूमिका होती. कोर्ट केस सरकारी कर्मचाऱ्याला बी त्यात त्रास होतो, आम्हाला काय नाही, नंगेसे बी खुदा डरताय, आपण नंगाड माणूस आहे, आपल्याला काय, आपण केसेस होतील तुरुंगात राहू, कारण की आपल्याला माहिती आहे या गोष्टी चालणार, हे क्षेत्र जर आपण निवडलं तर. परंतु आपली मागणी आहे की तिथं तर CCTV समोर आणावं. त्या CCTV मध्ये मी त्यांना मारलं की त्यांनी मला मारलं, त्यांनी माझा मोबाईल कसा फोडला, ते आरेराई कशी करतायत, हा सगळा प्रकार ओपन होईल. परंतु कोर्टामध्ये त्यांच्याकडे त्या CCTV नाही, CCTV त्यांच्याकडे नाही, याचा अर्थ काळा बाजार मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी चालतो. त्या ठिकाणी ते प्रकरण झाल्यानंतर 150-200 शेतकरी माझ्या बाजूला उभे राहिले. का उभे राहिले? कारण त्यांच्या मनातली आग होती की इतका प्रचंड छळल्या जातोय. म्हणून आमची आज आम्ही SDO साहेबांकडे निवेदन देण्यासाठी आलो होतो, परंतु त्यांची इलेक्शनची सभा चालू आहे आचारसंहितेची, त्याच्यामुळं म्हटलं पत्रकार तुम्ही सगळे थांबले होते म्हणून म्हटलं आधी आपण प्रेस घेऊ, तुमच्यासमोर माझं कारण मी मांडलेलं आहे. आणि या माध्यमातून माझी SDO साहेबांकडे विनंती आहे की त्या ठिकाणी बायोमेट्रिक लावण्यात यावं. तिथं किती अधिकारी आहेत, ज्यांना किंमत नाही अशा लोकांना जर का तहसीलदारासारख्या पदाचा जर चार्ज दिला जात असेल तर त्या पदाची गरिमा राहत नाही, त्या पदाविषयी जनसामान्यामध्ये आदर राहणार नाही. बायोमेट्रिक लावण्यात यावं, कोण किती वाजता येतं किती वाजता जातं हे तिथं बघता येईल. त्यानंतर तिथं CCTV चालू करण्यात यावेत आणि हे जे नागरी अधिकारी आहेत यांची खातेनिहाय चौकशी करण्यात यावी. यांच्याकडे जे जे खाते आहेत, ज्या ज्या प्रमा यांनी केलेल्या आहेत त्या सगळ्या प्रमाण संदर्भात यांनी आतापर्यंत कोणाकोणाची कामं केली. कारण की आम्हाला लोक अंधारात सांगतायत की आम्ही 4% कमिशन दिलं, आता आमची फाईल 18 लाखाची, 2 किलोमीटर 36 लाखाचे, 36 लाखाचे 4% किती उराले आणि टोटल आमचा 72 लाखाचा विषय होता, पण या तहसीलला 36 लाखाचा आहे, मग 36 लाखाचे 4% किती होतात? मग अशा पद्धतीने जर लूट या तहसीलमध्ये चालली असेल तर हे दुर्दैव आहे. आणि म्हणून आम्ही तहसीलदार SDO साहेबांकडे आणि तहसीलदारांना सुद्धा हे निवेदन त्या ठिकाणी देत आहोत. याच्यामध्ये आता माझ्या परिवाराला, कारण की मी एक तर सामान्य कुटुंबातला, मला वडील नाही आहेत आणि माझ्या सगळ्या घराची जबाबदारी माझ्यावर आहे. मला एक आई आहे फक्त घरी, तर आई 7-8 दिवस प्रचंड बेजार होती आणि त्या बेजारीला माझा गुन्हा नसताना माझ्यावर अशा पद्धतीचे गुन्हे दाखल झाले, तर ती आई जी 7-8 दिवस रडत होती त्या आईच्या प्रत्येक आसरूची किंमत या व्यवस्थेला इथून पुढे मोजावं लागणार आहे. हे तहसीलच नाही तर इथलं तालुका कृषी अधिकारी कार्यालय असेल, इथला पीक विम्याचा सातत्यानं घोटाळा मी बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय, त्या संदर्भात पण माझा लढा चालू आहे. म्हणजे सामान्य माणसाला डोळ्यासमोर ठेवून आपलं तहसील काम करताना दिसत नाही. आता मी वेगवेगळ्या अनेक तहसीलमध्ये जातो, अनेक तहसीलमध्ये कामं होतात, परंतु सरळ कामं मार्गी लागतात, परंतु आपल्या तहसीलमध्ये इतक्या आडेवेडे भयान परिस्थिती आहे. म्हणजे आपण महाराष्ट्रभर फिरतोय आणि आपलंच म्हणजे आपणच खरकटे आहोत अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. त्यामुळे या केसेसचा वगैरे या ज्या गोष्टी झाल्या याचा मला त्याचा काही फारसा फरक पडत नाही, कारण की क्रांतिसिंह नाना पाटलांच्या विचाराने भारलेला मी तरुण आहे. क्रांतिसिंह नाना पाटलांचं उदाहरण मला या ठिकाणी द्यावंसं वाटतं. 6 महिने त्यांना इंग्रज शासन जेल करायचं आणि 100 रुपयाचा फाईन, त्या काळाचा 100 रुपयाचा फाईन म्हणजे आताचे लाख रुपये, परंतु नानाकडे ते द्यायला नसायचे. नाना 6 महिने जेलात राहायचे, बाहेर त्यांना आणलं जायचं, 100 रुपये फाईन भरा सांगितलं जायचं, परंतु 100 रुपये नसायचे म्हणून नाना परत 3 महिने जेलात राहायचे. परंतु 9 महिने जेलात राहिल्यानंतर सुद्धा त्या अंगातली रग आणि धग कमी नव्हती. स्वातंत्र्याचा वणवा त्यांनी तसाच पेटता ठेवला आणि त्या माध्यमातून त्या नानासाहेबांचे आणि भगतसिंगांचे कार्यकर्ते आम्ही आहोत, त्यांचे वारसदार आम्ही आहोत. म्हणून या सगळ्या गोष्टीचा मी निषेध करतो आणि असं जर झालं तर कुणी समाजासाठी पुढे येणार नाही, पुन्हा लढणार नाही. आता ही जेव्हा माझी बाजू सत्याची आहे कळल्यानंतर आमचे आमदार डॉक्टर राजेंद्रजी शिंगणे साहेब, त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस साहेबांचे खाजगी सचिव आणि चिखलीचे आमदार श्वेताताई महाले यांचे पती माननीय महाले साहेब असतील, त्यानंतर आमचे शेतकरी संघटनेचे नेते रविकांतजी तुपकर साहेब असतील, आमचे मित्र प्रवीण गीतेजी असतील, या सगळ्या लोकांनी बुवा हे चांगलं काम करणारा पोरगा आहे, याच्यावर विनाकारणच्या केसेस झालेल्या आहेत आणि याच्यातून याला मदत व्हावी म्हणून माझी सत्याची बाजू आहे म्हणून मला सहकार्य केलं. माझे काका असतील, आमचे गजूमामा भोपळे असतील यांनी, किंवा आमचे खोसरे साहेब वकील वैराळ साहेब, या सगळ्यांनी आमची बाजू त्या ठिकाणी समर्थपणे मांडली आणि न्यायाधीशांना कळलं की यांच्यामध्ये तथ्य आहे म्हणून त्यांनी आम्हाला जामीन त्या ठिकाणी दिला. त्याबद्दल मी न्यायाधीशांचे आणि आपण सर्व पत्रकारांनी सुद्धा माझी बाजू त्या ठिकाणी मांडली. सुरुवातीला काही लोकांनी माझी बाजू जाणून न घेताच की बाबा तहसीलदाराच्या कानशिलात लागून आरोपी फरार अशा पद्धतीची बातमी मांडली, त्याचा मला थोडा मानसिक त्रास झाला, कारण की मी कायदा हातात घेणारा नाहीये, मी बाबासाहेबांना मानणारा कार्यकर्ता आहे आणि चुकीच्या निर्णयाविरुद्ध जाहीर बंड करण्याची धमक ज्याच्यामध्ये असते त्याच्यामध्ये स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व निर्माण करण्याची देखील धमक असते. एकटं पडण्याची भीती त्यांना वाटते, त्यांना गुलाम म्हणून जगायची सवय असते. या बाबासाहेबांनी सांगितलेल्या वचनावर चालणारा मी कार्यकर्ता आहे. आपण सर्व या ठिकाणी आल्यात आणि मला न्याय देण्याचा प्रयत्न आणि सत्याची बाजू तुम्ही समाजापुढे मांडण्याचा प्रयत्न करताय, त्याबद्दल आपले धन्यवाद. आपल्याला काय विचारायचं तर विचारू शकता.
तर आता कोर्ट जामीन झाले, तुमचं अभिनंदन करतो.
धन्यवाद.
चांगलं काम करा. मला एक म्हणायचं, तुम्ही आता जे तुम्हाला पैशाची मागणी केली, तुम्ही आरोप करा, पैशाची मागणी केली किंवा तुमचं हे, तुम्ही अँटी करप्शनला का नाही गेले?
मी अँटी करप्शनला आता भूमिकेत होतो आणि
नाही, याच्या पहिले 1 तारखेला तुमची प्रमा मंजूर झाली, हा, त्याच्यानंतर 5-6 दिवस झाले, तर मधल्या पिरियडमध्ये तुम्हाला माहिती, मग तुम्ही अँटी करप्शनमध्ये का नाही गेले?
हा 1 तारखेला प्रमा मंजूर झाली ह्या मला माहित नव्हतं.
हे पैशासाठी तुम्ही म्हणले की पैशासाठी आम्हाला लागले.
नाही, 1 तारखेला प्रमा मंजूर झाली, पण आम्हाला कधी कळलं? जेव्हा ते प्रकरण तिथं घडलं, ते प्रकरण घडल्यानंतर प्रमा आम्हाला लगेच मिळाली ना, आणि त्या प्रमावर तारीख काय 1 मार्च, प्रकरण घडलं 6 मार्चला.
अच्छा,
मग त्या दिवशी आम्हाला कळलं ना की 1 तारखेला प्रमा झाली आपली. मग आमचं त्या ठिकाणी हे झालं की हे 4%
तुम्ही जे आरोप करता 4% आरोप करता, तर मग तुम्ही आता ते हे पहिले मधात माहीत नव्हतं तुम्हाला, या 1 तारखेच्या तुमच्या प्रमाच्या शिंदे साहेबांच्या
हा आम्हाला ते कळलं होतं की त्यासाठीच आडेवेडे देत आहेत, परंतु अँटी करप्शनकडे जाण्यापेक्षा आचारसंहितेचा विषय होता, आचारसंहितेचा आपले रस्ते मार्गी लावणं गरजेचं होतं, त्याच्यामुळे आम्ही हे गेलो.
मग तुम्ही अँटी करप्शन का नाही गेले?
मी जेव्हा जामिनासाठी भूमिकेत होतो त्यावेळेस त्या अँटी करप्शनच्या मॅडम आलेल्या आहेत, त्या इंदापूरच्या आहेत, त्यांची मी भेटही घेतलेली आहे आणि आता उद्याला मी त्यांच्याकडे रीतसर तक्रार दाखल करणार, तक्रार देणार त्यांच्याकडे.
तुमच्याकडे पुरावा काय अँटी करप्शनचा?
तुमच्यासाठी ठोस पुरावा आहे ना. आपला 6 तारखेला तुमचा वाद झाला नायब तहसीलदाराचा, परंतु ती प्रमा 1 तारखेलाच आहे.
हो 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 हो. मग प्रमा 1 तारखे हा हो, वाद झालाच नसता.
प्रमा गेल्या गेल्या त्यांनी हातात दिली असती तर वाद झाला नसता.
नाही,
या कोर्टासाठी तुमच्यासाठी हा ठोस पुरावा उपलब्ध झाला ना.
मग त्या पुराव्याच्या आधारेच मला जामीन मंजूर झालेला आहे की त्याच्यामध्ये जे नागरे आहेत की त्यांच्या याच्यामध्ये सरळ सरळ दिसतंय ना की बुवा हे काय म्हणतायत की बुवा 6 तारखेला यांनी माझी फाईल फेकली फाडली, त्याच्यामुळे यांच्यावर 353 दाखल झाला, परंतु ती फाईल ती 1 तारखेलाच निघालेली आहे, मग फाईल फाडली कशी?
स्वतः दिसते.
बरोबर आहे की नाही?
तुम्ही आता जे क्रॉस कंप्लेंट करायला गेले, तुमची क्रॉस कंप्लेंट घेतली नाही, हा, मग तुम्ही प्रायव्हेट फौजदारी का नाही करत?
या माझी क्रॉस कंप्लेंट घ्यायला इथे आता मार्गदर्शन घेणार माझ्या वकिलातून करणार.
ते जर प्रायव्हेट फौजदारी केलं तर गुन्हा दाखल होईलच का नाही?
मी वकिलांना काल बोललो, म्हणलं त्यांनी आपल्या जे FIR आहे तो अदखलपात्र आहे, त्यांनी आपल्यावर हल्ला केलेला आहे, आपला मोबाईल फोडलेला आहे महागडा, तर त्यांच्यावर आपल्याला दखलपात्र करायचे आहे. तर वकिलांना मग आपली पत्रकार परिषद झाली की वकिलांना भेटणार आणि ती प्रोसेस करणार तुम्ही.
तुमची आंदोलनाची भूमिका काय?
पुढच्या आंदोलनाची भूमिका माझा हे बा नागरे हे वैयक्तिक म्हणून माझा त्यांचा काही मला त्यांचा काही द्वेष नाहीये. सामान्य माणूस जो बेजार होतोय, आज माझ्यावर जे गुन्हे दाखल झालेत, आता मला असं वाटतं की आपण महाराष्ट्रभर काम करतो, तर मला असं वाटतं की महाराष्ट्रातलं जरा लक्ष कमी करून आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या सिंदखेड राजामध्ये एखादा नायब तहसीलदार SDO साहेबांना विनंती करून देता येईल का, तिकडच्या लोकांचे कामं अधिक सोयीस्कर करता येतील का? आणि इतर महत्त्वाचं पीक विमा आहे किंवा हे जे करप्शन चाललेलं आहे हे कसं थांबवता येईल यासाठी मी काम करणार, प्रामाणिकपणे काम करणार.
मला काय म्हणायचं, ही जी व्यवस्था आहे, शेतकरी अडचणीत आहे, शेतकऱ्याला त्रास होणार त्याला लोकप्रतिनिधी जबाबदार नाही का?
हा हो हा नक्कीच आहेत ना, लोकप्रतिनिधी जबाबदार आहेत. लोकप्रतिनिधी याच्याकडे लक्ष देत नाही म्हणून आमच्यासारख्याला पुढे यावं लागू राहिलं, बरोबर आहे की नाही? आज आम्ही नॉन पॉलिटिकल लोक पुढे येतोय किंवा संघटनेतल्या लोकांना पुढे यावं लागतंय, याचा अर्थ लोकप्रतिनिधी त्यांचे कामं व्यवस्थित करत नाहीत. सरळ
नॉन पॉलिटिकल कसं म्हणतो तुम्ही? शिंगणे साहेबांना जर फोन केला, तुम्ही तर राष्ट्रवादी काँग्रेस शिंदे झालेच की नाही?
नाही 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 शिंगणे साहेब जोपर्यंत एखाद्या ऐका ना, ऐका ना, शिंगणे साहेब एखाद्या पक्षाच्या तिकिटावर उभे आहेत तेव्हा ते राजकीय आहेत.
लोकप्रतिनिधी म्हणून केला, लोकप्रतिनिधी म्हणून फोन केला.
आम्ही त्यांना मतदान केलेले आहे, ते आता निवडून आलेले आहेत, त्यामुळं आम्ही त्यांच्या विरोधात मतदान केलं तरी ते आता आमचे आमदार आहेत. आणि आमच्या आमदारांना, स्थानिक आमदारांना तहसीलदार जर व्यवस्थित आम्हाला नागरिकांना येते असेल तर त्यांना कंप्लेंट करणं आमचा अधिकार आहे.
मग ते सत्तेत आहेत ना. आपल्या आपल्या मतदारसंघातला शेतकरी एखाद्या अधिकारीमुळे जर अडचणीत येत असेल तर सत्तेत आहे, महसूल मंत्री असेल त्यांनी तात्काळ फोन करून अधिकाऱ्याची बदली करू शकतो.
आणि सत्य तेच हा सत्य ते हा मी
मी काय म्हणतो, आता जे बालाजी समाज आहे तिकडे जे आहे, त्यांनी कुठलीही चौकशी न करता गुन्हा दाखल केला, बरोबर?
हा हा हो,
त्यांच्यावर काय ॲक्शन घेणार?
आता ती माझ्या वकिलांना बोलून बघणार त्या पुढं काय होतं. चालेल, धन्यवाद.
हॅलो, बोला ना.
हा जो पीक विमा भेटत नाही, शेतकऱ्यांनी KYC केली,
हा
मी गेटवर होतो इकडं
KYC करून 15 दिवस झाले, हा जास्त 2 आठवड्यापेक्षा जास्त कालावधी संपला,
हा
आलो तुझ्याकडे.
अद्यापर्यंत त्याच्या खात्यात पैसे आले नाही. या संदर्भात तुम्ही शेतकऱ्यासाठी काम करणार आहात, या संदर्भात तुमची भूमिका काय?
या संदर्भात काय आता आचारसंहिता लागली आहे, त्याची पूर्ण माहिती काढणार की बुवा तलाट्यांना बोलून काही ग्रामसेवकांनी यादी केलेली आहे की ती प्रोसेस कुठं थांबली नेमकी.
चांगलं
KYC झाल्या झाल्या पैसे खाते जमा व्हायला पाहिजेत, परंतु सरकार प्रत्येक गोष्टीचा राजकीय फायदा घेण्याच्या तयारीमध्ये आहे.
15 दिवस झाले ना
हा मग तेच विषय आहे ना की त्याच्यामध्ये
KYC झाली की लगेच दुसऱ्या दुसऱ्या दिवशी पैसे त्याच्या खात्यात पडायचे.
याच्या आधी KYC झाल्या झाल्या काही घंट्याच्याच पैसे जमा झाले,
किती मिनिटं झाला?
हा,
परंतु आता असं का झालंय तर याच्यामध्ये आपण सगळे, तुम्ही आम्ही आपल्या सगळ्यांनी आवाज उठवणं गरजेचं आहे की आचारसंहितेच्या तोंडावर किंवा लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर सरकारनं अशा पद्धतीनं शासकीय मदतीचा स्वतःच्या मतदानासाठी फायदा घेणं ही चुकीची गोष्ट आहे, बरोबर आहे? तुमच्यासह आपण सगळ्यांनी आवाज उठवला पाहिजे याच्यावर.
आम्ही आता तुम्ही तर कलेक्टर करतोय,
नाही, चांगलं आहे, तुम्ही चांगलं काम करताय, आणि अगोदर संपर्क नव्हता.
हा.
तुमचं काम चांगलं.